जिल्ह्याची परिस्थिती राजकीय परिस्थिती ही सगळी समजून सांगितली आजचं हे राजकारण आजचं हे वातावरण जेवढं पारनेर तालुक्यामध्ये पाहायला मिळत ज्या पद्धतीचा उत्साह ज्या पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद ज्या पद्धतीचा पाठिंबा पारनेरकर या ठिकाणी मला या लोकसभेला जाण्यापूर्वी देत आहेत मी प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन सभा घेऊन सांगतो प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक सभेमध्ये सांगतो की येत्या चार जूनला जेव्हा अहिल्यानगरचा लोकसभेचा निकाल लागेल त्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या खासदाराला सगळ्यात मोठ मताधिक्य हे पारनेर तालुक्यामध्ये मिळणार आहे आता काहीतरी सोशल मीडियामध्ये मध्ये मी आल्यापूर्वी काहीतरी सर्वे दाखवत होते कोण पुढे आणि कोण मागे इथं बसलेल्या किती लोकांना विचारलो येऊन कोण खासदार होणारे <laughs> इथं कमीत कमी अडेच तीन हजार लोक असतील कालपासून आजपर्यंत मागच्या एक आठवड्यामध्ये मी जवळपास एक लाख लोकांमध्ये गेलो असेल कोणाला विचारलंय खासदार कोण होणार आहे कोणालाच नाही बारावर बसलेले त्या लोक जे ग्रामपंचायत मध्ये पाच मतं घेऊन पडलेले आहेत काहीच नाही हे लोक विश्लेषण करतात माझा सर्वे हा गोर गरीब जनतेमध्ये असतो आणि माझ्या जनतेने ठरवलंय की निवडून कोण येणार हे इथं एवढी मोठी समुदाय उपस्थित आहे माझी सगळ्यांना विनंती आहे व्हॉट्सअप सोशल मीडिया हे सगळं बंद करा ना सोशल मीडिया मध्ये एकदा बारनेर तालुका फसला <laughs> सगळ्यांची हाऊस आली डिपॉझिटची रक्कम भरणाऱ्याची हाऊस झाली ते <laughs> हातावर टॅटू करणाऱ्या वाल्याची हाऊस आली आपल्या <laughs> घरातल्या माता भगिनींचे दागिने गाण टून वगैरे दे देणाऱ्यांची हाऊस आली आता कोण राहिलं त्यामुळे काही जरी वातावरण मीडियाच्या माध्यमातून तयार करायचा जरी तुम्ही प्रयत्न कराल तरी सुद्धा या जनतेमध्ये जाऊन या परिस्थितीमध्ये जाऊन आपण देखील या अहिल्यानगरच्या लोकसभेच्या निकालामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगतो की गेले पाच वर्षामध्ये केलेले विकास काम आज तुमच्या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधींनी फोडलेले नारळ आणि खासदारांनी फोडलेल्या नारळाची स्पर्धा झाली पाहिजे त्यांनी फोडलेल्या नारळाचे किती काम झालेत आणि खासदारांनी फोडलेल्या नारळाचे किती कामं झालेत हे आपल्या लोकांनी सोशल मीडियावर दाखवलं पाहिजे राजकारणामध्ये शोकंतिका पहा किती वाईट आहे मला प्रत्येक जण भेटतो प्रत्येक जण मेसेज टाकतो आपण सोशल मीडियामध्ये कमी पडतो आपण सोशल मीडियामध्ये कमी पडतो मी जरा वेगळा माणूस आहे हो। बऱ्याचशा गोष्टी राजकारणामध्ये जरी मी राजकारणामध्ये आज खासदार असलो काही गोष्टी माझ्या मनाला परवानगी दिलीच जात नाही विखे पाटील हॉस्पिटलमध्ये मला तुम्हाला सोपा प्रश्न विचारायचे विखे पाटील हॉस्पिटलमध्ये माझ्या समोर माझ्या आयसीयू मध्ये एक वीस वर्षाचा तरुण ऑक्सिजन अभावी तडफडतोय त्याला श्वास घेता येत नाही सत्तर वर्षाचा एक नागरिक ऑक्सिजन अभावी त्याला श्वास घेता येत नाहीये मी त्याचे प्राण वाचवताना माझ्या माणसाला सांगायचं का माझं व्हिडिओ कार्ड म्हणून लोक मरतायत इंजेक्शन मिळत नाही ऐंशी हजार रुपयाला रॅमडेसिवीर होत विमानाने आणून चारशे रुपयाला वाटलं मी माझ्या लोकांना सांगायचं की याचे जीव वाचवले माझं व्हिडिओ कार्ड म्हणून मला माझे कार्यकर्ते पकडतात आणि एखाद्या गरीब व्यक्ती शेजारी बसवतात एखादा ज्येष्ठ नागरिक असेल एखादा आजोबा असेल एखादी आजी असेल म्हटलं काय करतोय तू तोडल्या नाही खासदार साहेब शेजारी बसा आजी त्याच्या डॉक्टर हात ठेवा आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे आणि सोशल मीडियावर टाकायचा आहे अरे एखाद्या गरीब माणसाच्या भावनेशी खेळून मला मतदान नको <laughs> मी या राजकारणामध्ये या लोकसभेमध्ये विकास करून मतदान मागायला आलोय मला मतदान टाकायचंय तर माझ्या केलेल्या विकासावर टाका सहानुभूती मला खोटी मिळवायची नाही मी गरीबांच्या मनाशी खेळू शकत नाही हा माझा स्वभाव नाही आणि हे मी मुळीच करणार नाही हे तुमच्या तालुक्यालाही सांगतो आपल्या सगळ्या साथ्यांना सांगतो की मला डुप्लिकेट व्हिडिओ काढायचे नाही शेवटी परमेश्वर परमात्मावरती बसलेला आहे शेवट तो ठरवणार की विजय कोण होणार आणि ही निवडणूक मलाही पाहिजे की विजय कोणाचा होतो सुसंस्कृतपणाचा सुशिक्षितपणाचा समृद्धीचा विकासाचा का सोशल मीडियाचा ही निवडणूक हे महाराष्ट्रही पाहिल आणि येत्या चार जूनला हा निकाल सिद्ध करेल की विकासापुढे काहीच नसतं जनतेला विकास पाहिजे जनतेला कामा पाहिजेत आणि कामाच्या जोरावर जो त्या ठिकाणी निकाल लागणार आहे मला सगळ्यांना हात जोडून परत विनंती करणार कृपया करून माझ्याकडून हे करून घेत नका तो मला ते आवडतच नाही अरे आम्ही पण पंक्तीमध्ये बसून जेवलो आम्ही पण पण त्यांना वाढले तिथं याच पक्षाचे कर्ज जामखेडचे आमदार काय सोशल मीडिया व्हिडिओ टाकतात केसं कापत्री नाव्याकडे अरे चाळीस वर्ष मी केस कापले तर व्हिडिओ काढण्यासाठी काय आमचे केस कोण कापू राहिले मग <laughs> आमच्या बायकोला मी ट्रेनिंग दिली की बाई तू घे का का जावा तर नाव्याकडेच लागते अरे मी किती वेळ दबा गाडी चाललाय मला नव्हतं माहिती की मग गाडी जाऊतानी पण व्हिडिओ काढावा लागतो गाडीत असतो व्हिडिओ झोपताना व्हिडिओ उठताना व्हिडिओ दादा ते सोंगड्या काय चाललंय काय राजकारण हे राजकारण नाही आपल्याला सांगणार एका चारित्र्य संपन्न आणि सुसंस्कृत परिवारामध्ये जन्म घेतलेला एक मी मुलगा आहे ज्याच्या परिवाराने पन्नास वर्ष त्याग करून या जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम केलं आणि अशा कुटुंबाला लागलेला वारसा मी कलंकित करू शकत नाही हा माझा स्वभाव नाही माझ्या आजोबांनी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि आज मी खासदार म्हणून तुमच्या पुढे आलो कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी शिकवलं होतं की काही जरी केलं तर खोटं बोलून मतदान मिळवायचं नाही जे आहे जनतेसमोर जा जनतेच्या एमतीवर लढ आणि सर्वसामान्य गोरगरीब हाच तुझा मतदार आहे हा वारसा पन्नास वर्ष घेऊन अरे असे किती सर्वे आले किती सर्वे गेले जेवढ्या लाटेत जेवढ्या स्पीड मध्ये गडी येतो ना तेवढ्याच तेवढ्या स्पीड पॅक करून पन्नास वर्ष आम्ही पाठवले हो ही आमची पहिली निवडणूक नाही ही आमची चौथी निवडणूक आहे आमच्या विखे पाटील परिवाराची या लोकसभेमध्ये व्याख्यान उत्तर दिलं चौऱ्याण्णवला उत्तर दिलं दोन हजार एकोणावीस ला उत्तर दिलं आणि आता दोन हजार चोवीस एक ला एका किस्सा संपून एक असं उत्तर द्या या पुढे या गोष्टीचा विचार करू शकत नसेल काय परिस्थिती आहे इथं आलेला प्रत्येक माणूस कोणी हात वरती करून सांगा बरं रोजाने आणलाय का ज्या सभेमध्ये प्रेमानी लोक येतात ज्या सभेमध्ये आपुलकीने लोक येतात ज्या सभेमध्ये तळमळीने लोक येतात त्या उमेदवाराचा विजय निश्चित असतो भाड्याने आणलेले लोक कधी मतदान टाकत नाही आपल्याला ती गरज नाही आमचे व्हिडिओ दाखवत आहेत आम्ही पण दाखवणार वर्गणीचे व्हिडिओ आम्ही पण दाखवणार आज तर एक नवी स्टोरी पकडमध्ये आली शंभर <laughs> <नम्बर> रुपयाची <laughs> पिक्चर रिलीज होगी <laughs> <laughs> कस खाली बसलेल्या माणसाला पैसे देऊन सांगितले की स्टेजवरून मला देतो कसा जाऊन म्हणजे देताना पण फोटो आणि घेतात उच्चांत पूर्ण पाहणार आणि पिक्चर जिल्ह्याच्या जनतेला पण पूर्ण दाखवणार तुम्ही कुठं लागलेत का आम्हाला हे आम्हाला माहित त्यामुळे काळजी करू नका हे सोशल मीडिया हे सिव न्यूज आणि कोणचा वॉटर आणि कोणचा एक्झिट पोल असे अनेक आयुष्य आले आणि केले हे कोणाला विचारलं जे माहिती पारनेर तालुक्यामध्ये आले असते तर त्यांना खरी परिस्थिती कळाली असते काय परिस्थिती आहे लोकप्रतिनिधी की त्या परिसरामध्ये जिथं त्या लोकांनी निवडून दिलं त्या सभेमध्ये त्यांना सांगावं लागतं बाबा जाऊ नका बसा जाऊ नका बाबा मला काय मांडायचंय लोकांना माहिती किती दिवस हा रेडिओ ऐकायचा चार वर्ष ऐकून झालाय काय झालं नाही त्यामुळे पाण्याचा प्रश्न विजयाचा प्रश्न या सगळ्यांवर सविस्तर सभेमध्ये मी बोलेल किती वाजले दोन मिनिटं राहिले दोन मिनिटांमध्ये एकच गोष्ट सांगतो मी तुम्हाला फक्त आणि फक्त विकास देऊ शकतो मी तुम्हाला तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य देऊ शकतो मी आपल्या महिला भगिनींना आणि यामध्ये पारनेर तालुक्याच्या प्रत्येक आमच्या भगिनीला सुरक्षित ठेवण्याचा शब्द देऊ शकतो आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना उज्ज्वल जेवण देऊ शकतो मालाकडे पाहून माला बाकी द्यायला तुमच्याकडे काहीच नाही ना मी माझा झोपताना व्हिडिओ टाकणार ना मी माझा जेवताना व्हिडिओ टाकणार आणि आता दोन पावलं पुढे गेले तर लोक अंघोळ तरी व्हिडिओ टाकून राहिले काय यार, यार मी असं कॅरेक्टर पाहिलं नाही आपण विकासासाठी राजकारण करतो एक तरी विकासाचा मुद्दा मागच्या पंधरा दिवसामध्ये भाजपामध्ये उमेदवारांनी मांडला बारनेर मध्ये मांडू शकत नाही बारनेर मध्ये विकासाचा मुद्दा मांडू शकत नाही आणि म्हणून हे चार जून हे सगळं चित्र उघड मी सगळ्यांना सांगितलं बाकीच्या तालुक्यांमध्ये फार माझ्या शब्दावर भरोसा करू नका आपल्या पाहुण्यांना पारे मध्ये फोन लावून विचारा काय करायचं तुम्हाला तुमच्या पाहुण्यांचे फोन येतील प्रत्येक तालुक्यामधून येतील प्रत्येक गावामधून येतील त्यांना योग्य तो सल्ला द्या नाही तर जे तुमच्या आठवड्यामध्ये पाहुणे पाच वर्ष आश्रू वाहिले ते त्यांना फक्त लावू नका झालं सबस्टेशन झालं सगळं झालं क वर्ग क वर्ग पन्नास कोटी शंभर कोटी सगळं एवढे गडी एवढे बोलले माझ्या अगोदर काही सांगितलं नाही तुम्ही हे बाबा हे सगळं जे सांगितलं सगळं खरे यांच्या सगळ्या केलेल्या भाषणाचा माझा अनुभव आहे सगळे सत्य मांडलंय वास्तविकता मांडलीय आणि या वास्तविकतेला धरून आपण जनसामान्यामध्ये जा तुम्ही आजी पाहत आता असू नका माझ्याकडे पोहोन बा मला काय वाटत तुम्हाला पाहून वोटरचा परिणाम कसला कसला पोल पोल आणि काय होत निवडणूक फक्त उमेदवार सांगू शकतो जनमानसाच्या चेहऱ्यावर आपल्याकडं पाहिल्यावर आपला निकाल असतो सा। सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावर ज्या दिवशी उमेदवार गतीमध्ये जातो आणि उमेदवाराकडे पाहून एखादा ज्येष्ठ नागरिक एखादी माता भगिनी पाहून तुमच्याकडे हसते तुमच्याकडे एका विश्वासाने पाहते त्या दिवशी कळायचं की हो तुमचा निकाल योग्य दिसते लागणार आहे हे कोणी ओळखू शकत नाही हे फक्त आमचा डीएनए आहे पन्नास वर्ष आम्ही आमचा निकाल जनतेमध्ये जाऊन घेतलाय कुठले एक्झिट पोल या जिल्ह्याचा खासदार ठरवणार नाही हा फक्त एक मोठा फुगा आहे आणि हा फुगा जस तुम्ही म्हणतात एखाद्या दुकानामध्ये गेले गोटेदा अनेक फुगा विकत घ्या किती मोठा घ्या आणि त्याच्यामध्ये हवा भराव घरी ठेवा किती दिवस हवा टिकते मला तर फोडायचा होता पण फोडायच्या अगोदर पूर्ण टाइम झालाय लगेच आचारसंहिता इता दा गुन्हा दाखल लगेच आज तुमच्याकडे कडी पत्र प्रिंटेड आहे तर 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 म्हणजे ग्रामपंचायत मध्ये पडले तरी नाही सुद्धा तर त्यामुळे आपण वेळ झाल्यामुळे अनेक एवढ्या मोठ्या संख्येने अनेक मुद्दे मांडायचे होते पण सुसंस्कृत पानेर सुशिक्षित पाहणे समृद्ध भारतीय यासाठी जनता सगळ्या गोष्टी तुम्हाला शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना देतो जवळमधून आलेले आमचे सर्व परिवार हे सगळं आमचं कुटुंब आहे चालक्या असतील सर्वच या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आपण सगळे